मोठा नाही लागू देऊ.
हो, पण काय कोण्या गोष्टीचं?
पंखे कूलर लावतो की.
अच्छा हा हजार
हा, आणि मी तुमच्यासारख्या माणसाकडून हजारच घेतो.
काऊन
काहून म्हणजे तुमची आदत खराब आहे म्हणून.
काय झालं बे आमच्या आदतीने?
का नाही झालं? जे नाही हो ते झालं. लहानाचा मोठा झालो तुमच्या सैवासात.
हा
हा, तुमची आदत मोठी खराब आहे.
कशी?
कशी म्हणजे अर्धी रात होत नाही बरोबर झोपता आणि मग पाखरं खेळाचा हुल हुल करत.
हा आता स्वप्न पडत असेल.
हा, माणसाला जर सपन पडला, बरोबर आहे.
हो, स्वप्नाशिवाय झोपच नाही लागे म्हणतात.
जर एखादा हा सपनाशिवाय झोप नाही लागत.
हा
जर एखादा तुम्हाला रंगीत सपन पडला, रंगीत नाही समजला, कधीच नाही पडला, पडत असेल पण हा रंगीत हो म्हणून तुम्हाला समजे नाही.
रंगीन म्हणजे बट नाही नाही नाही. अच्छा,
अरे रंगीत सपन म्हणजे माणसं उलटे पालटे होत.
त्याचं नाव आहे रंगीन सपन.
पाय वरती जातात, डोसा खालतं येतोय.
असा रंगीन सपन. अच्छा मग
हा, मग हा रंगीत सपन तुम्हाला पडला आणि स्वप्नामध्ये तुम्ही मुतल्या तर बाथरूमला
नालायक पाझळ पाझळ तर उतरायचं कामच नाही, वखरावर उभा झाला तर.
हा हा जांभूर झाला. हा, आता भाऊ या माझ्या जीवाच्या गती होत त्या बाई चालला जात होतो पाटलाच्या भेटीला दिसला, दुनिया भरची खपवून गेलो. मेरी ऐशी आहे, मेरी वैशी आहे. माझ्या चारण्याची इज्जत नाही की कदाचित बायकोले म्हणलो हो मंडई पावाने चाललो आणि आता हर गोष्टीचे रेट वाढले तर खर्याचे रेट वाढले की वीसच्या जागी तीस रुपये दे, त्यामुळे मुसळ घेऊन मारायला धावते. नवच कदाचित जर म्हणून माझ्या पाटलीच्या घरावरील चल ते नाही झोडपल का, पण नाही घाबरल्यानं होणार नाही. तिला माहित आहे तर माझ्या घरच्या माणूस पहिले दारू पिल्याने जसा पिऊन आला तसा मला बदो बदो ठेचे अगे तसा हालत डुलत जातो म्हणजे दुरूनच पाहून दचकते. अगे मा म्हणते माझ्या घरच्या चोखे ना झाला याचे काम करू दे ना हात ढोल देते देते टोची मारल्याशिवाय राहणार नाही. नाही ऐकलं तेव्हा मी हलकट आहोत की एखाद्या दुकानात जाईल. अरे मेरे बीबी को पाटिल के घर को लेके जाऊं क्या? अरे मेरे बीबी को पाटिल के घर को लेके जाऊं क्या, जाऊं क्या, जाऊं क्या? अरे उसको लेके जाऊं क्या, बोल मैं हल्दी बजाऊं क्या? उसको लेके जाऊं क्या, बोल मैं हल्दी बजाऊं क्या? मेरे बीबी को पाटिल के घर को लेके जाऊं क्या? मेरे बीबी को पाटिल के घर को लेके जाऊं क्या, जाऊं क्या, जाऊं क्या? बोल मैं हल्दी उसको लेके जाऊं क्या, बोल मैं हल्दी बजाऊं क्या? मेरे बीबी को पाटिल के घर को लेके जाऊं क्या? मेरे बीबी को पाटिल के घर को लेके जाऊं क्या, जाऊं क्या, जाऊं क्या? अरे उसको लेके जाऊं क्या, बोल मैं हल्दी बजाऊं क्या? उसको लेके जाऊं क्या, बोल मैं हल्दी अरे बापरे, बायको संग कामाचं हवं धुपत आलो जी बायको संग बोलासाठी. पण देवा परमेश्वरा पांडुरंगा गांडुरंगा, हे काय माझी जिंदगानी होय का? तुझे दरवाजे बंद, खिडक्या बंद, त्या बालट्या उताण्या पडल्या, ते पोटे येते नागोरे घेरत आहे, उन्हाळा भांड्यात पाणी नाही भरलं, लोक जाऊन लसली असं म्हणतो. हे अभ्याचे मा, हे अवंतीची आई, लवकर बाहेर ये. मग दहा बारा दिवस झाले मी आज बिलकुल गरम झालो, मारीन लाट नाही बिचा तो दोन्ही दरवाजे फोडफाड करून टाकीन तुझे. लवकर बाहेर ये. येतच का नाही बाहेर? अरे ये ग ये ये मैना, अग पिंजरा बनाया सोने का, ये ग ये ये मैना, पिंजरा बनाया सोने का, ये ग ये ये मैना, पिंजरा बनाया सोने का, ये ग ये ये मैना, पिंजरा बनाया सोने का, ये ग ये ये मैना, पिंजरा बनाया सोने का, ये ग ये ये मैना, पिंजरा बनाया सोने का, ये ग ये ये मैना, पिंजरा बनाया सोने का, ये ग ये ये मैना, पिंजरा बनाया सोने का, पिंजरा बनाया सोने का, ताला लगाया चांदी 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 का. कुठे जाऊन बसली म्हणतो, बहीण एवढे आवाज मारून या घराच्या बाहेर नाही निघत. का रे बाप न माझे लाडाच्या बायको गोपे गोपे ओ ए गोपे, ए भेकऱ्याचे मा, ए हागऱ्याचे मा, अव ए तुया बहीण ना मा. त्याला फसो फसो दम येते.
काय सोडलं तुम्हाला सकाळी सकाळी
हा स्वतः घेऊन ते मला काम तर त्या दिवशी मला
चोर नाही होत तर चष्मा का मला?
काम तर त्या दिवशी मला तू घरी नाही का, बावन पत्त्यातली बावन पत्त्यातली ते बेगम दाखवली ना तेव्हा माझा जीवच बावरलाय. त्या बहीण नाही आपला हुकूमचा एकटा घुमवलो तो तुझ्यावर. हा
काय झोपलं तुम्हाला?
काय झोमला म्हणजे
येताना येऊन मस्त मार मार मारता.
मार मार मारताना तू बायकोच तशी आहे म्हणून तसा मार मारावा लागते.
काय उठेल मी?
अगं उठ लवकर.
नाही उठत,
बहीण तू नाही उठत,
नाही उठत म्हटलं, नाही उठत.
तू नाही उठत म्हणजे तू झोपशील.
हो झोपे.
हे झोपल ना मी काहीच नाही करीन त्याला.
का करा तुम्ही?
लागू का तयारीला आता?
कोणत्या उठली ना
त्या बहीण अजून तयारी करून आणि उठली म्हणते. बिलकुल ऑनलाईन.
आव उठली ना
तू बायको काय चांगली नसेल, तू ऑनलाईन बायको आहे.
असं?
हो का उठली म्हणतात?
अहो तुमची उठली.
या बहीण खराब करू नको, मग डोकं खराब नको करू.
माया पागल आहे का वा? आव तुमची उठली म्हणून नाही त्या लोकांची उठली म्हणून.
आता काय नाही लोकांची पण माई का उठली?
आव तुमची बायको उठली म्हणलं.
असं हा पहिले शब्द म्हणली असतीस तर म्हणजे गंठाडे तू नाही सुधरत.
तुमची आदत लागली रांगून फिकून बोलायची.
कायची आदर लागली तू? मी राहून तिकडं तसा नाही बोलत. तुमची बायको उठली, बायको सोडून देते ना तुमची उठली का समजायची? म्हणजे मला बाया बनवून राहिली अशी.
अहो तुम्हाला समजलंय का?
हा तर अशी पहिले म्हणले की तुमची बायको उठली तर मी किती आनंदात झालो होतो.
तुमची बायको उठली म्हटलं.
नवीन वर्षाची सुरुवात आहे, मला बावरे घेऊ नको.
काय झालं?
काय
कशाला कशाला इतका ढोरा डुकरा आणि ओरडताय?
या वेळेचा आवाज मारून राहिलो का करत होती?
उपरत होती.
या खाण्यात माती पडो. साडेतीन हाताचा माणूस जीवन नाही उपराचे धंदे चालू केले.
अहो घरामागे वाफा लावलेला आहे, त्यात गोबी लावली आहे, मेथी लावली आहे, संभार लावला आहे, मिरची लावली आहे, भेजरी लावली आहे.
हा हा
त्याच्यातला कचरा खूप वाढलेला आहे, तो उपरत होती म्हटलं.
तू बाळा तू ख तुला समजेच नाही.
हम्म.
वाफे कोणत्या होत ना वाळ्या कोणत्या त्याचा फरकच तुला नाही समजला. अहो मेथी पालकचे राहतात वाफे आणि गोबी वांगे सीताफळ भेदरे याच्या राहतात वाळ्या.
हा असं तुम्हाला खूप समजते.
हा मग मी कास्तकारीच तशी करू ना, घरची करतो तर करतो, बाहेरची ठेक्यानं करतो.
हो का?
हो
काय झालं मग?
पाटले तुझी वाडी कोण होते ते सांग.
अहो पाटली माझी जीवाभावाची मैत्रीण होती.
पाटले तुझी जीवा भावाची मैत्रीण आणि तुले का सांगू गोपे
हो. कुतू कुतू लढत नाही का? ठेव नाही पडे.
असं
तोंडाला बोला ना.
हो तोंडानं बोलतो काय नाही बोलत होतो आता वरी.
काय झालं?
काय झालं म्हणजे पाटले तुझी जीवा भावाची मैत्रीण तुला काहीच नाही माहीत.
नाही हो, सांगा ना, सांगा.
काय झालं आहे मी सांगतो तुला. आज सकाळी उठलो नारी अन गेलो शेतावरी व जाता जाता पाटलाच्या वाळा पडला.
अगे माय, पाणी नाही पाऊस नाही, पाटला वाळा कसा कसा पडला वा?
मारेल नंतर बुकीपुरी जबान फोडी तुला मराठी भाषेची ऐची तैशी करून टाकलं.
काय झालं?
काय झालं? मराठी भाषा नाही समजत तुला? अहो रस्त्याने जात होतो, पाटलाचा वाडा पडला म्हणजे माझ्या डोळ्याने दिसला.
असं म्हणा ना जाता जाता पाटलाचा वाडा दिसला म्हणा तर पडला म्हणता.
हा हो काहून म्हणून तुला मराठी भाषा नाही येत बरोबर आहे. जेव्हा सीताची वय होती, जेव्हा बाप शाळेत पाठवत होता तर भाऊ हे शाळेत नव्हती जात, हे गलत आदत होती. हे शाळेत जात नव्हती तर घरचे शेंगा राखायला जंगलात जाय आणि बकऱ्याच्या मागं बोबो बोबो करू करू धावे.
सरळ बोला.
सरळ बोला म्हणजे तू आदती सांगतो लहानपणीच्या.
असं?
हा तर माहित आहे का तुला माहित आहे पाटलाच्या मला तीस वर्षाचा दोस्ताना आहे.
हा हो
हा तर तो पाटील सरपंच बनला, आपल्या घरी तीन मजली बिल्डिंग बांधलं, पण आपल्या गरीबाला साधा घरकुल सुद्धा नाही करून दिलं.
हो ना. आवा घरकुल सोडा, तो संडास बाथरूम बांधले आणि एक कोपरे निघून राहिले पांढरे पांढरे.
हा ते तसेच निघणार आहे, मी माणूसच तसं म्हणून ते कोपरे निघून राहिले.
मग
आता माहित आहे का घरकुलाच्या फार्म भरायला पाटलाच्या घराजवळ गेलो, पाटलाच्या घराजवळ नाही गेलो तर तुला का सांगू माहित आहे का?
हा हा अगदी
पुरा दरवाजा बंद होता, समोरची गेट बंद होती, खिडक्या बंद होता, आणि लहानसा कोपऱ्याची मुंडकी टाकून असा कुचकून पाहतो मुंडकी.
हा तुम्हाला आदतच पडले आहे का वा?
काय
लोकांच्या घरी जाऊन जरा खिडक्यात तोंड टाकाची कुचकाची.
मग जेती जेती तोंड
आपल्या घरचा अंधार तसाच राहिला आणि लोकांचा अंधार पाहिला जाते हा माणूस टेंबरनाट्या उच कपाऱ्या
मी तसाच माणूस आहो. तू का सांगतोस व ज्याच्या त्याच्या समाचार सांगतो म्हणून एवढ्या गोष्टी माझ्यावर म्हणजे पचवले.
बोललो असो लगेच काय बोलायला आहे.
तू काय नाही बोलू शकत. तर माहित आहे का जशी मुंडकी कुचकलो देती आणि पाहतो भलते दृश्य माझ्या डोळ्याला दिसले.
हा अभिमान कोणते वा?
कोणते होते माहित आहे का?
हा
अरे पाटलाच्या हातात लंबी बॅट होती माझे बायको.
माय हो का वा?
अहो पाटलाच्या हातात लंबी बॅट होती.
हा तुमच्या बहिणीने पाहिले असेल इतकी मोठी बॅग, इतकीच राहते.
अहो बॅट तेवढी नाही रे, अहो नाही रे चौका भर राहत असेल ना अशी. हो बॅट तशीच राहते लंबी चक्री.
हम्म.
हा पाटलाच्या हातात बॅट होती आणि पाटलीच्या हातात गोल चेंडू होता हगऱ्याचे मायव.
तुमच्या बहिणीने पाहिला असेल इतका मोठा चेंडू.
हर गोष्टी माझ्या बहिणी पाहिलं, तुझी बहीण का करल?
का करत मा बहिणीचं नाव घ्याच नाही, समजलं का?
नेमके तिचे तुझ्या बहिणीचे दोन्ही डोरे काढून फ्रीज मध्ये ठेवीन उन्हाळ भर.
हं, का करावं त्याचं?
काय करल म्हणजे जो व्हायचा तो करीन मग मी.
मग
तर माहित आहे का पाटलाच्या हातात बॅट होती ना पाटलीच्या हातात गोल चेंडू होता आणि दोघांच्या त्या वाड्यामध्ये ट्वेंटी ट्वेंटीचा सामना रंगला.
हा हा ओघी माय म्हणजे वाड्यामध्ये ट्वेंटी ट्वेंटीचा सामना.
हो रंगला.
माय कसा कसा वा सांगा ना.
कसा कसा रे म्हणजे तसा पाटली माहित आहे का पाटलीच्या हातात असा चेंडू होता, अशी अशी घासे अशी अशी हो अशी अशी घासलं तर बिलकुल पाटलाचा बाल चेंडू फेकला.
हा कशी कशी माय तिथं घालते का वा? अघी माय हा
जसा चेंडू फेकला तर पाटलीने जितेला माणूस रस्ते आपले उचले अशी बॅट अशी बॅट उठवला आणि जसा चेंडू आला रे आला तर छक्क्यावर छक्के छक्क्यावर छक्के छक्क्यावर छक्के छक्क्यावर छक्के.
का वा? अच्छा हा हा हो का माय?
हो, लक्षाचा वर्षा शाचा वर्षा फुटल्या लक्षात असा शाट मारे.
अगे माय माय हो का वा?
हो, अनुभवी माणूस आहे.
मग हा का वा?
जशी जशी पाटलाची उठते तशी तशी पाटलाची फुटे. या बहीण माय मराठी भाषा अर्थाचा अनर्थ नको करू. मी तुला समजावून सांगू राहिलो. क्रिकेटचा सामना, पाटलाच्या हातात बॅट होती, पाटलीच्या हातात चेंडू होता.
हा
जसा चेंडू पाटलींना फेकला तो जसा चेंडू जवळ आला तशी पाटलाची उठे म्हणजे बॅट उठे.
हा हा
आणि जशी बॅट उठली ताकदवर मारला छक्का गेला तर पाटलीची पालिंग फुटे.
हम्म अगदी माय असं आहे.
असा होय, पाच चेंडू पाच छक्के मारून टाकलं आणि सहावा चेंडू बाकी होता फक्त.
मग काय झालं वा? हा मग
त्याने वाटला पाटलाला सहा चेंडू सहा छक्के मारतो युवराज सिंगचा रेकॉर्ड तोडतो.
अगदी माय
जसा सहावा चेंडू टाकला पाटलींना, पाटला जवळ जसा आला जे ताकदवर बॅट घुमवलं का नाही, चेंडू गेला वरता नेऊन पाटलीच्या छाताला धार.
हा हा मग
मग तशीच पाटली खाली पडली उतानी.
मग मग काय झालं वा?
काय झाला म्हणजे पाटील घामा चिडचिडा झाला, काढलं ना आपल्या होता लंबा चष्मा मोबाईल मोबाईल काढलं, पुरा विदर्भातलं नाव बंद.
का वा? हा
डॉक्टराला फोन केलं, लागले सागले असं बेटा माझं बेटा आले कसा तरी कसा होता कसा माहित नाही काय कसा.
कुठे कुठे
त्या बाई साऱ्या जिल्ह्यातल्या डॉक्टरांना ताकदी, त्या बहिणी ताकदी ताकदीने करतो ना आपण अशी दचकते. तू दचकशील तर देशील का संध्याकाळ मध्ये काम पाहतो ना म्हणतोय.
पाहतो ना.
ताकदी ताकदीने इंजेक्शन दिलं पण दवाई काही अंदर जात नाही.
मग मग कुठं जात होती वा?
तुझ्या तोंडात या बहिणमा मला बावरे जेवते दवाई घेते यावाची देते धसते ते.
हो
हो तर मग मग जाऊन का पाटील देखभाल
चला ना वा, माझी एकटी एकटी एक मैत्रीण आहे ती, मला खूप फिकर वाटत आहे तिची.
तर खाली हाताने जायचं माझी बेइज्जत करतो.
मग काय घेऊ?
का घेऊ म्हणजे?
अहो तिच्यासाठी मी दोन किलो सेप घेते, तीन किलो अंगूर घेते, चार डझन केळं घेते.
हा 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 असं धरशील गिरशील आपल्या हातात.
हो
हो तुमच्या हा कोटी असा सामान देवा जावं का बिमार बायाले? ए अहो तिने मंगानी मीटिंग मध्ये आली तर का म्हणे?
काय म्हणे?
अरे गाय दूध देते तर मी दूध देतो म्हणे. मग दुधाच्या ढोराला आहार कसा पाहिजे?
हा कसा पाहिजे?
अहो सक्ती रक्ती येतं दोन लिटर जास्त दूध देईल.
हो
हा दोन लिटर जास्त दूध देईल तर का धरशील?
का शे
पाच किलो कुकूस धर. का पाच किलो कुकूस धर ना तीन किलो गळ्याच्या मीठ धर. त्या पण हाडवला तर डोक्यावर पाहिला काय
काय झालं बा? का झोपलं बा? आता का झालं तुम्हाला? घ्या ना अजून मारा ना.
तुम्हाला फेक तुमचे
हा बहीण
बायको झाली म्हणून काय वा असं करता का बायको आहे?
हा बहीण ताकती ताकतीनं माझा हा काळा गोटा फुटेल आहे मग. कुणी आहे का पहिलवान आहे ना नशीब आजीमावा नाही येते.
काय झालं?
लमच्या लमच्या मर्द्या तुला लाजसरम नाही लागे.
कशाला मारत हा? हा कोण दिसत नाही तुम्हाला?
तू कोणच
डोळे भोकरे झाले तुमचे, डोळे आहेत का भेदरे होय?
अहो तू कोण व तू ह्या माझ्या माझी माझ्यानी नोस आणि हा आमच्या आमच्या साध्या आया बहिणी कोणाच्या अनुकरण करतात गावात माहित आहे का?
हा मग समजते ना माझं करता.
तू तू करतात एवढी धडवळ आहेस का नाही तू?
आव महिला बचत गटाची मी अध्यक्ष आहे.
हा हो अध्यक्ष आहे असं हाय महिला बचत गटाचे अध्यक्ष हा मर्दे माझ्या घरच्या.
मी जसं म्हणेन तसं होते. मग
हा हा मर्दे. अहो अशी नाही माहित आहे का? ह्या आया बहिणी कोणाच्या अनुकरण करतात? करतील तर गावातल्या सरपंचीन बाईच्या, करतील तर गावातल्या पाटलीन बाईच्या, न करतील तर मग मायजनींच्या.
हा
तर मायजनची मायजनीन कशी पाहिजे कशी पाहिजे तर मी सांगतो कशी वागायच्या.
हा कशी पाहिजे? हा
हा असा सेव धरतात का चाली लमची अशी खुली मैदान जसा लागलं ओपन चॅट
चुप बसा, बोलत नाही म्हणून काय फायदा नाही तुमचा.
हा हे नवरा बोलत टरटर वाढवतोच ना. हा असा सेव टाक. हो हा उन्हाळ्यातला माट्या हो हा माझ्या घरच्या. असा सेव टाक ना. असा टाकलीस का सेव?
घ्या.
टाक बरं. असा सेव टाकलीस असा लाजावा मग कसे लागतील?
कसं
हा लाजना बाबा बाया सांगा. अहो अशी कर ना. हा अहो अशी कर ना.
घ्या ना तर
ए अहो ए अशी कर ना. असा लाजला आणि मग कसा चालावा माहित आहे?
कसं?
सांग मग चालतील.
सासर नाही बहीण निघाली, सासर नाही बहीण निघाली, भावाची लाडी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. सासर आहे बहीण निघाले, सासर आहे बहीण निघाले, भावाचे लाडे नेसले माहेरची साडी, नेसले माहेरची साडी. हो सासर नाही बहीण निघाली, सासर नाही बहीण निघाली, बाबाची लाडी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. सासर आहे बहीण निघाले, सासर आहे बहीण निघाले, भावाचे लाडे नेसले
माय खेळताय ये माय खेळताय. अशी चालत जा.
हो रे वा, उद्यापासून अशीच चालत जाईल.
हो लंची मार्गत.
पान माघाचा झोम्या माट्या
हो आज माझ्या लंच्या पडग्या
अरे पान माघाची मार बथे.
नाही तुला हुकूमच्या एका भीतच करावं लागत.
बेगम नाही दाखवत मी पण नावाची सोनी नाही.
आहो पाटलाचा वाडा.
अगी माय तिथला मोठा आहे व.
हा. हा.
आणि तुमचा काम इथला दहा वर्षापासून लहानसा आहे व.
आपल्या बापाला काय नाही सांगितलं लंबा चौडा बांधून ठेवायला.
तो सगळं माझ्या बापाचंच लुपट पडते तुम्हाला.
हा
अहो पाटला तुम्हाला पा तिथला मोठा आहे आणि मला दहा वर्षाचा जमाना झाला झोपडीमध्ये ठेवता, केव्हा मोठा करता वा?
तर तेच तर म्हणून राहिलो. ते नसीब खराब आहे, ते नसीब खराब आहे म्हणून तिच्या झोपडीत राहतात.
तुमचे नसीब खोटे आहे.
हो
अहो मी तर तुमचा आहे, तुमची जिंदगानी करत आहे, नाही तर दोन दुसऱ्या दिवशी बायको पळाली असती.
लंके कर्राव नको, रासांच्या माल खाऊ ठोकर करून आले ठेव इकडे.
माझ्या बापाचं घर
लंके दादा हा हा पाटील साहेब येऊन आला. सायलेंट.
तुम्ही घरी चला, नाही तुम्हाला केलं तर
अबे हे सोने तू तू नाही राग येते का तुले? लाजू नको, तुला नाही राग येत तर घरी नेलं कोणत्या रोजच्यासाठी धडप धडप कर.
ठीक आहे ना, चालेल.
मी तुला काही म्हणणार नाही, पण पाटलाच्या घरी माझी पोझिशन टाईट ठेव.
अहो पती म्हणजे परमेश्वर, लोकांच्या सामने देव दाखवा लागते स्वतःले.
का का नाही देवच दाखवलं मी जसा म्हणेन तसा झाला.
आणि घरी गेलं तर तुम्हाला पाय पाय कर.
हा तसं नाही चालणार, मी जसा म्हणेन तसा झाला पाहिजे.
ठीक आहे, द्या पाटलाला आवाज.
हो तिकडे बाजूला उभे पाटील साहेब
साहेब नमस्कार जी, आलेत का?
काहून भोगण्या का?
अरे भोक्या नाही, असे बोलण्याची पद्धत आहे.
हा हे अशी पद्धत आहे काजी पाटला जवळची नाश्ता खाईल
जुते खाल्ले का रे? ही पद्धत म्हणतो ना.
काहोजी
ती बायको का रे?
हे नाही हे माझ्या बायको आहे.
हो? हा.
हे महाराष्ट्र शासनाची लाडली बहीण रुपये पंधराशे वाली का हो का हा
हो का ना?
अच्छा.
मीटर जेवते ना.
हा.
हा पाटील साहेब ये मेरे घर की एकतीस इंच कलर टीव्ही तिले आपल्या घरच्या बेडरूम मध्ये न्या आणि मी हो तिच्या घरच्या डीटीएच अँटिना आणि मला संडासाच्या वर पिकर लटकवून ठेवता.
हा. हा. हा.
का हो का ना
मग चालू करता येईल ना?
हो का ना?
तुम्ही तुम्ही आपला हात लावून चालू कराल का?
हो. बेटा तुला टीव्ही चालू तर हात नाही लावला माणूस.
काही फरक नाही पाटील साहेब, तुम्ही डावी बटन इंचका उजवी बटन इंचका पण तुम्हाला चित्र दिसणार नाही.
हा. हा. कारण?
काहून म्हणजे ह्या टीव्हीला जो रिमोट लागते तो फक्त महाच रिमोट लागते, मग कोणाच्या नाही लागते.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
हो का ना?
त्या कामासाठी ज्या उद्देशाने तुम्ही दोघे नवरा बायको इथपर्यंत आलेत, आपले बोलणे सवाला पहिले पाठवतो पाय पाठव.
ओके अरे इशाऱ्याने पाठवतो, बिलकुल पाठवतो. गोपे याला काय म्हणतात?
हा अहो ते याचं माठ म्हणतात.
आणि माठाला डोक्यावर घे आणि बिलकुल बाजारात जा, पुरा माठातला माल विकून टाक, त्या दोनशे मध्ये देणार आपल्या जवळ ठेवतो हो बिलकुल
हा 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 माल ठेवू, बाजारात जाऊ, माल टोंगराला घ्या तुमच्या बाजारात.
होय.
बायका जवळ चालण्याची पत्नीला सव्वा लाखाचा दिमाग सांगतात.
धन्यवाद पाटील साहेब, तुमचे उपकार मरून जाईन पण विसरणार नाही.
काहून लाताही खाशील तरी
तशी तकलीफच तशी मध्ये होती.
म्हणजे
असे आठ दिवस झाले ते तोड झाली त्या बहिमा थरथर थरथर करे असा हात टाकता टाकतो पण त्या केसोडीले मग हात नाही पुरे नाही.
झालं. आता ठीक आहे, पण लात मारू पूर्ण सवाल होत आहे.
आता एक मारल्या का नाही केसतोड फुटून जीव मोठा हलका.
जिंदगी करावंसं वाटत नाही, वाटत नाही जिंदगी करावंसं म्हणून.
काय म्हणाले सांगा मग.
तेजस्वी तो साजने भीम माझा कोई ढूंढिया साजने भीम माझा कोई ढूंढिया तेजस्वी तो तब तब साजने भीम माझा कोई ढूंढिया साजने भीम माझा कोई ढूंढिया. साजने भीम माझा कोई ढूंढिया साजने भीम माझा कोई ढूंढिया. अरे नाही जनाची तर मनाची तरी ठेव. साऱ्या लोकांना क्रांती ज्योती सावित्री सावित्री आईचं अभिनंदन केलं, पुष्पमाला चढवली, पूजा केली. तू आजच्या पवित्र दिनी मी त्या बाबासाहेबांच्या विषयावर फक्त थोडस विचार मांडला तर नाचन टिपली नाचायला लागली. ती बाप असे तर ती बहीण तसे तर त्या बापाची खानदान तशी असेल.
तसं नाही हो, खानदान असले म्हणून सगळं खानदान तशी वागते का? चला तुम्ही गाणं म्हणला, अहो मला खूप आनंद वाटते.
आनंद ज्या गोष्टीचा कर, ज्या आमच्या पोरी बारी दिल्लीच्या तख्त्यावर गेले क्रांती ज्योती सावित्री आईच्या पुण्याईनं बाबासाहेब आंबेडकरांना संविधानात नोंद केलं करून दिली, माणसाच्या बरोबरीचे हक्क अधिकार मिळवून दिले.
कसे काय केलं? सांगा बाय ना.
त्या क्रांतिकारी क्रांती ज्योती सावित्री आईचं पूजा कर, आदर्श ठेव.
हा ते कसं?
आदर्श ठेवायचे असेल राजमाता जिजाऊच्या जीवनाचा.
आदर्श ठेव.
हो बाय बाय.
आदर्श ठेवायचं असेल तर देशबंधू दासाची पत्नी वासंतीबाई दास माझ्या जीवा जीव जोपर्यंत आहे तोपर्यंत माझ्या नवऱ्याची सेवा, माझ्या नवऱ्याची इज्जत या माझ्या सेवापत्राला झाकेल.
काय म्हणायचे? असे म्हणायचे?
आदर्श ठेवायचं असेल बाबासाहेबाची रमाई आहे तिच्या आदर्श फाटलं लुगडं केलं असेल पण आपल्या जीवनात बाबासाहेबांना कमी नाही केलं.
सा हा. हो काय?
ऐकशील?
सांगा.
सन्मार्गाच्या जीवनारंभी,
काय म्हणाले?
सन्मार्गाच्या जीवनारंभी सत्कार
हो बाबा.
साधने घरी राहून करशील काय ग साधने अगं केलं विना सन्मार्गाच्या जीवनारंभी साधने घरी राहून करशील काय साधने गेला विना सन्मार्गाच्या जीवनारंभी सन्मार्गाच्या जीवनारंभी सत्कर्म
कंपल्सरी म्हटलं.
साधने घरी राहून करशील काय ग साधने अगं केलं विना जमणार नाही.